Hyderabad ही सिटी सायबर सिटी म्हणून ओळखली जाते. टेक्नॉलॉजीचे हब बनलेले आणि वेगाने वाढलेल्या शहरापैकी एक म्हणजे Hyderabad. पण या विकासाच्या प्रवासामध्ये नुकतंच एक मोठं चिंताजनक पाऊल उचललं गेलं आहे. ते म्हणजे जवळपास चारशे एकर जंगलाची निर्घृणपणे तोड करण्यात आली आहे. ही जंगलतोड एक दोन झाडांची नसून संपूर्ण इकोसिस्टीमवर परिणाम करणारी असू शकते किंवा आहे. यामध्ये असंख्य झाडं, वेल, प्राणी, पक्षी आणि कीटकांचं नैसर्गिक घर नष्ट करण्याचं काम झालं आहे. एवढंच नाही तर या परिसरामध्ये राहणाऱ्या आदिवासी आणि स्थानिक लोकांनाही याचा फटका बसलेला आहे. आता प्रश्न येतो की हे सर्व का केलं जात आहे? उत्तर अगदी सरळ आहे. विकासाच्या नावाखाली नवीन लॉजिस्टिक पार्क, आवासीय प्रकल्प किंवा इंडस्ट्रीयल झोन उभारण्यासाठी ही जंगलतोड करण्याचं काम सुरू आहे. सरकार किंवा खाजगी कंपन्यांनी जेव्हा असं काही करत तेव्हा ते म्हणतात की ही गरज आहे, शहर शहर वाढतंय, पायाभूत पायाभूत सुविधाही वाढवणं गरजेचं आहे. पण याची दुसरी बाजू फारच गंभीर आहे. चारशे एकर जंगल नष्ट करणे म्हणजे काय, तर हजारो टन कार्बन ऑक्साईड शोषून घेणाऱ्या झाडांना नष्ट करणे. शहराचं तापमान वाढणार, पाऊस कमी जादा होण्यावर याचा परिणाम होणार, जैवविविधतेवर घातक परिणाम असा याच्यामुळे होऊ शकतो. आणि सर्वात मोठं म्हणजे लोकांचं पर्यावरणावर असलेलं विश्वासाचं नातं कमजोर होणं. Hyderabad च्या काही भागामध्ये आधीच तापमान दोन ते तीन डिग्री सेल्सिअसने वाढलेलं आहे. ही जंगलतोड स्थितीला अजून गंभीर बनवू शकते. एखादं झाड लावायला दोन मिनिटं लागतात, पण त्याला मोठं होण्यासाठी साधारण वीस ते पंचवीस वर्षाचा कालावधी लागू शकतो किंवा लागतो. या सगळ्याचा परिणाम फक्त निसर्गावर नाही तर दैनंदिन जीवनावर, आयुष्यावर देखील होत असतो. उदाहरणार्थ, तुम्हाला वाटलं की जंगल गेलं म्हणजे आपल्याशी त्याचा काय संबंध, परंतु तुम्ही जे पाणी पितात, जी हवा श्वास घेतात, थंडी उन्हाचा ताळमेळ जो होत असतो, हे सगळं अशा प्रकारच्या जंगलावरच अवलंबून असतं. आता पर्यावरण तज्ज्ञांचं काय म्हणणं आहे ते पाहूया. त्यांच्या मते जर या तंगल त्यांच्या मते जर ह्या जंगलतोडीला थांबवलं नाही तर पुढील दहा वर्षात Hyderabadचं पर्यावरण अक्षरशः ढासळू शकतं. शहरामधील ग्रीन कव्हर कमी होतोय, झाडं फक्त झाडं फक्त पेपरवरती लावली जात आहेत आणि जी प्रत्यक्षात अस्तित्वात आहेत ती मात्र नष्ट केली जात आहेत. हा प्रकार फक्त Hyderabad पुरताच मर्यादित राहिलाय का, तर नाही. देशातील अनेक शहरांमध्ये विकासाच्या नावाखाली निसर्गाची क्रूरपणे हत्या केली जात आहे. पण खरंच विचार करा, विकास जर निसर्गाचा बळी घेऊन होत असेल तर त्याचा उपयोग आपल्याला नक्की आहे का? अशा वेळी सामान्य नागरिक म्हणून आपली भूमिका काय? तर आपल्याला प्रश्न विचारायला हवेत, काय गरज होती सर्व करण्याची? आपल्याला माहिती हवी कोण करतंय हे सर्व किंवा का करते ते. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला आवाज उठवावा लागेल, कारण उद्या ही झाडं नसतील, त्यामुळे पाणी नसेल आणि त्याचमुळे हवाही घाणेरडी होऊ शकते.
तेव्हा फक्त पश्चाताप उरेल, तेव्हा आपल्या हातामध्ये काही उरलेलं नसेल. तुम्हाला काय वाटतं, Hyderabad मध्ये झालेली चारशे एकर जंगलतोड ही चुकीची आहे का नाही? तुम्ही विकास आणि पर्यावरण याच्यामध्ये कसा प्रकारचा समतोल बघता? खाली कमेंट्समध्ये तुमचं मत नक्की कळवा. आणि हो, अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. तोपर्यंत जय महाराष्ट्र.